तर दिवस आहे सोमवार आणि सोमवारच्या दिवशी सगळेजण आमच्या गावात फिक्स असतात काही दिवस करेल, ज्या दिवशी सडा टाकून होते, सारवण होते. सडी सारवणाचं स्पेशल दिवस असे ठेवेल असतात, सोमवार, गुरुवार आणि शनिवार. असे आमच्या आज सासू सासू हे या दिवशी सडा टाकत आल्या, सारवत आल्या. तर मग तेच दिवस आम्ही कंटिन्यू करत पुढे चाललो. म्हणजे असे देवाचे दिवस आहेत म्हणून सडा सारवण करायचं असं नाही आहे फिक्स, तसं काही नसते. तर कसं दोर दर दोन तीन दिवसाच्या आड जर सडा टाकला किंवा सारवलं किंवा घरची क्लिनिंग केली तर तेवढं चांगलं वाटते, दार उखरत नाही, जास्त पसारा होत नाही. या हिशोबानं दोन तीन दिवस आड असं सडा टाकायचा म्हणून ते सोमवार, गुरुवार आणि शनिवार हे तीन दिवस फिक्स करेल असतात. तर घरची साफसफाई म्हटलं म्हणजे असं रोजच्या दिवसाला जर साफसफाई केली तर चांगलं राहते. एखाद्या दिवशी जर आळस केला त्या गोष्टीसाठी किंवा एखाद्या कामासाठी आपण जर आळस केला तर तेच काम दोन दिवसानं अजून दोन पटीनं वाढून आपल्यासमोर राहते. तसंच माझ्यासोबतही होते, कित्येकदा होते. कारण आशू ज्या टायमाले राहिला खेळला त्या टायमात मला कामं करायला भेटतात. त्या टायमात जर मला कामं केले तर ठीक. दोन तीन दोन तीन दिवसापासून आशूची तब्येत बरी नसल्याकारणानं तो मला अजिबात सोडत नाही आहे. तर तो सोडत नसल्याकारणानं मला घरचे कामही करणं, त्यालाही पाहणं असं पूर्ण मिश्रण होऊन जाते, गोंधळ होऊन जाते. त्याच्यानं कसं थोडे कामं करणं, थोडं आशूला पाहणं, त्यात मला काही गोष्टीचे काही गोष्टी काही कामं असे पेंडिंग पडतात.
तर नाही होत तेवढे कंप्लीट करणं. तर इथं सकाळची सुरुवात झाली होती, सळा टाकून झाला होता. सगळं दोन्ही घरं दोन्ही दोन्ही घरं आणि अंगण हे सगळं क्लीन करून झालं होतं. मला पुसून पुसायचं बाकी होतं, झाडून वगैरे काढून झालं होतं. बाहेरचा अंगणात सळा टाकल्याच्यानं ते ओलंधार असताना झाडून काढून जर घेतलं तर ते जास्त असं शेणकूट उडत नाही, म्हणून ते झाडून काढून घेतलं होतं आणि दोन्ही खोल्याही क्लीन करून झाल्या होत्या. फक्त इथं काय झालं होतं, सासरे मला या रूममध्ये झोपतात आणि नणंदबाई येईल आहात आमच्या घरी, तर त्यांनी आथरून असंच ठेवून दिलं होतं. तर ते तसंच आथरून असलं तर ते चांगलं दिसत नाही, कोणी पाहुणा रावणा जर आलं तर. तर म्हणून ते व्यवस्थित ठेवून त्याच्यावर मी अशी झाकण म्हणून एखादं म्हणजे सासूबाईचंच लुगडं आहे ते, मग ते अशी कवर करून ठेवत असतो, म्हणजे जेणेकरून तो जो पसारा आहे त्या ठिकाणी ते दिसणार नाही, यासा यासाठी मी ते असं कवर करून ठेवत असतो. तर आता इथं ते कवर करून ठेवून झालं होतं मला. आता नणंदबाई आहेत, सासरे आहेत, त्यांना म्हणता येत नाही की तुमचं आथरून बाबा व्यवस्थित काढून ठेवत जा म्हणून, पण ते मला म्हणत नाहीत की आमचं आथरून काढून ठेवू म्हणून. ते ते स्वतःच टाकतात, स्वतःचे स्वतःच काढतात, ते कधी म्हणत नाही, कधी फोर्स करत नाहीत. तर ते त्यांचं आथरून त्यांना कसंही काढून ते तिथं ठेवून देतात, पण ते नंतर मग व्यवस्थित ठेवणं मला काम असते, तर तेच काम मला नेहमीचं असते. तर इथं ते क्लीन करून झालं होतं मला पूर्ण. एक साईड आशूच्या बाबाचं फवाराचं पंपही तुम्हाला दिसत असेल. सध्या फवारे असं बंद आहेत, तर दुसरे कामं चालू आहेत वावरातले. तर मग आशूचे बाबा दुसऱ्या कामासाठी जात असतात वावरातल्या, तर त्याच्यानं पंप तसंच खाली ठेवलं होतं. एकतर आशूची म्हणजे आशूच्यानं असं भेव लागते की बाबा तो हात लावीन का त्या पंपाले, पण आशूच्या बाबांना ते क्लीन करून ठेवलं तर काही एवढं भ्यायचं काम नाही म्हणले, म्हणून राहू दे, कारण वर जर ठेवलं सज्जावर तर उंदराचा भेव आहे, त्याचं वायर बिअर कट करून टाकतील, म्हणून या यासाठी म्हणून ते खालीच ठेवण्यात येते. आणि कधी जर लाईट गेली म्हणजे कसं त्या पंपावर चार्जिंगचा लाईट लावल्या जाते, आणि गाव आहे म्हटल्यावर गावात तसं कित्येक वेळा असे लाईट जाते, कधी असते तर कधी नसते. आणि त्या पंप्या ते पंप जे आहे फवाराचा, तर त्याच्यावरून चार्जिंगचा लाईट कनेक्ट होते, म्हणून ते पंप खालीच ठेवलं, कारण चार्जिंग लाईट गेली की चार्जिंगचा लाईट कनेक्ट करून देता येते म्हणून. इथं आता मला दोन्ही रूम मला क्लीन करून झाल्या होत्या, पुसून झाल्या होत्या. पण काय झालं होतं माहिती आहे का, अपोजिट साईड मी फोन ठेवला कारणानं ते उजेड सगळा असा आला आणि ते पूर्ण अंधार पडल्यासारखं झालं. त्याच्यानं तो उजेड काही बरोबर पडला नाही घरात आणि व्हिडिओ काही बरोबर निघाला नाही. त्याच्यानं थोडंसं कमी जास्त कमी जास्त व्हिडिओ शूट करण्यात प्रॉब्लेम आल्या. तरीही तो प्रॉब्लेम चालू असतानाही काही गोष्टी व्यवस्थित करायचा मी प्रयत्न केला.
आता दोन्हीही रूम तुम्ही पाहून घ्या, बाहेरचं अंगणही पूर्ण क्लीन करून झालं होतं. आणि जसं की तुम्हाला दिसत असेल बाहेरही शेजारच्या दारात सळा सारवण करेल आहे. तर ही रूम पहिली, हीच रूम मेन आहे, हॉल म्हणून आम्ही वापरला वापरतो याला, पण कसे दोनच रूम आहेत तर त्याच्यानं काही जास्त होत नाही. तर हे पहिली रूम, तर यामध्ये अशी क्लिनिंग तेवढ्यापुरती मी करून ठेवत असतो, रोजची क्लिनिंग आहे ते, तर तेवढ्यापुरती मला रोजची क्लिनिंग या रूमची असते. आणि याच्यासोबत दुसरीही रूम, दुसरीही रूमची क्लिनिंग अशीच थोडीफार मी नॉर्मली रोजच्या रोज करतो, कारण रोज नाही केली तर ते मग तिसऱ्या चौथ्या दिवशी जास्तच अंगावर पडून जाते. तर मग हे इथं ही दुसरी रूम. आणि ते सगळं झाल्यानंतर मी लगेच आली स्वयंपाक खोलीत, कारण सोमवार होता, सोमवार दिवशी काहीतरी आमच्या घरी गोड बनते म्हणून मी खीर बनवायचं म्हणलं होतं, तर मग खीर बनवली होती गॅसवर, तुम्हाला खीर दिसत असेल. आता इथं आशूचे बाबा सकाळीच कामाला निघून गेले होते, तर म्हणून सकाळी आधी त्यांचा मला डब्बा करून द्यावा लागते, तर पहिले त्यांचा डब्बा करून दिला, ते कामाला निघून गेले, नंतर मी बाकीचे घरचे कामं करायला सुरुवात केली होती. तर इथं बाहेरचे कामं तर करून सगळे झाले होते, सळा टाकून झाला होता, झाडून झालं होतं काढून, दोन्ही रूमही क्लीन करून झाल्या होत्या, पुसून झाल्या होत्या, ज्या प्रकारे मी तुम्हाला दाखवल्या. तर बाहेरचं तर पूर्ण क्लीन करून झालं होतं, फक्त कपडे बाकी होते धुवायचे. तर ननदबाई होत्या, तर त्या म्हणल्या की मी कपडे धुवून काढतो, आशू राहत नाही तर तू स्वयंपाक करून घे तोपर्यंत मी कपडे धुवून काढतो. तर मग ते कपडे घेऊन नदीवर गेल्या होत्या, जसं की मी काल एक व्हिडिओ शूट केला होता नदीवरचा. तर कसं रोज रोज मला जाणं होत नाही म्हणून पूर्ण होत नाही, तर नदीच गेल्या नदीवर ते कपडे घेऊन गेल्या आणि मी कामं करत मग्न झाले. तर आता किचन रूम आमची लहान आहे, छोटीशी आहे आणि याच्यात कसं फोनही कुठे ठेवायची अशी जागा नाही, किंवा मग नाही का एका टायमाला असं होते की या खोलीत उजेडही एवढा पडत नाही, उजेड जास्त नसल्याकारणानं ते व्हिडिओ जास्त तर स्वयंपाक खोलीतला शूट होत नाही. असंच दरवाज्यात कुठेतरी फोन ठेवून एवढ्यापुरती एवढंच शूट होते. तर इथं तेच झालं. सकाळच्या आशूच्या बाबाचा जे डबा दिला होता तर ते त्याच्यापुरती भाजी त्यांच्यापुरतीच नव्हती केली, सगळ्यासाठी मी भाजी करून ठेवली होती, फक्त स्वयंपाक होता आणि बनवायची तेवढी बाकी होती. आशूच्या बाबाला खीर नाही म्हणून त्यांनी नेली नाही. इथं खीर बनवून झाली होती आणि सिलेंडरच्या वरच मी पिठाचा डब्बा ठेवला होता, तर त्याच्यातूनच पीठ घेऊन मी बाकी स्वयंपाकाची तयारी करणार आहे.
आता गाव म्हणलं म्हणजे कसं प्रत्येक गोष्टीची जुगत करणं, प्रत्येक गोष्टीची काटकसर करणं हे आमच्या गृहिणीची एक सवयच पडून गेली. क मजबुरी मजबुरी म्हणता म्हणता एक सवय पडून गेली. आता थोडं जरी आम्हाला काही वाया गेलं तर मन दुखते. तर याच्यासाठी कसं मी एक मी नेहमी एक प्रयत्न करते की आमचा जो गॅस आहे तो थोडे दिवस जास्त पुरला पाहिजे. म्हणून मी काय करतो तर इथं भाजी काही बनवायची असली किंवा एकदम काहीतरी अर्जंटमध्ये कर काही बनवायचं असेल किंवा अर्जंटमध्ये कोणते पाहुणे आले आणि त्याच्यासाठी अचानक चहा नाश्ता बनवून द्यायचा असेल, त्याच टायमाला मी गॅस वापरतो. अदरवाईज मी जास्त तर चुलीवरच करतो. आमच्या रूममध्ये च चूल बनवली आम्ही, याच किचन रूममध्ये चूल बनवली. तर चुलीवरच तर जास्त तर मी स्वयंपाक करतो, जेणेकरून गॅस दोन दिवस जास्त गेला पाहिजे म्हणून. कधी तर असते एखाद्या टायमाला आशू नाही राहिला, चुलीवर करायला टाईम नाही म्हणून एखाद्या वेळेला मी गॅसवर स्वयंपाक करतो. पण जास्त तर डाळ भात झालं, भाजी झाली, स्वयंपाक झाला किंवा एक टाईमचा स्वयंपाकही म्हटलं तर चालते, मी चुलीवरच बनवत असतो. तर याही आताही मी तसंच करणार होती. म्हणजे सकाळचं कसं एक तर थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात चुलीजवळ बसून स्वयंपाक करण्यात मजाच वेगळी आहे, कारण जावंही लागते चांगला, थंडीही लागत नाही आणि आपला गॅसचीही जास्तीत जास्त बचत होते. यासाठी मी नेहमी कधी पण एक टाईमचा स्वयंपाक तरी मी चुलीवर इथं करत असतो. तर तो स्वयंपाक करायला मी आता बसली होती. आणि चुलीवरच्या स्वयंपाकाची जे चव असते ना, ते जगातल्या कुठल्याही गॅसवर बनवलेल्या स्वयंपाकात नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तेच तेच सकाळचा स्वयंपाक, सकाळचं काही चहा नाश्त्याचं काही पण असो, मी चुलीवरच बनवतो. फक्त काही जर असलं तरच गॅसवर बनवतो, नाहीतर मी चुलीवरच बनवतो. कित्येक वेळा आईनेही म्हटलं की तू चुलीवरच स्वयंपाक करते, तर आईलाही मी सांगितलं की थोडीशी बचत करायसाठी म्हणून मी हे करत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता, कुठून हा व्हिडिओ पाहता किंवा मला भाषेत तुम्हाला काही बदल वाटत असेल, काही फरक वाटत असेल किंवा काही समजत नसेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. बाय.